हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मस्त आज होळी आहे. होळीचं मी मस्तपैकी असं पुरणपोळी बनवणार आहे. तर हे थोडंसं सारासाठी ठेवलं आहे आणि बघा पुरण पण मी काढून घेतलं आहे, कारण आम्हाला जास्त लागत नाही, पण चुकून माझ्याकडून जास्त पुरण झालं आहे. तर आज पहिल्यांदा मी पुरणपोळी बनवते, कारण मी पुरणपोळी कधीच बनवली नव्हती, तरी पण बनवते. तर मस्त गूळ टाकून मी पुरणपोळी म्हणजे हे बनवणार आहे, साखरेचं नाही, गुळाचं. तर फर्स्ट टाईम मी पुरणपोळी बनवते आणि ती पण गूळ टाकून. तर मस्त मी डाळ वगैरे काढून घेतली. त्यानंतर मी गूळ टाकला. गूळ टाकल्याच्या नंतर मस्त असं मी एकदम असं एकजीव त्याला केलं. पातळ होत होतं, भीती वाटत होती की पातळ झाल्याने ते चपातीमध्ये कसं टाकायचं, म्हणजे तो उंडा असतो त्याच्यात कसं टाकायचं. पण थोडा वेळ हटून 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 त्याला एकदम असं फिट केलं, एकदम असं जाड केलं. मग मात्र थोडासा जीवात जीव आल्यानंतर बघा किती छान असं पुरण झालं आहे. खूप मस्त असं पुरण झालं बघा, हाताला पण नाही चिटकत. तर खूप मेहनत लागली पुरण बनवण्यासाठी आणि मी फर्स्ट टाईम बनवलं, त्यामुळं मला तर जास्तच मेहनत लागली. तरी पण मी मस्त असं बनवलं आणि मस्त पुरणपोळी झाल्याच्या नंतर मी जाणार आहे होळी दहनला. होळी दहन म्हणजे मी कोकणातले होळी दहन फर्स्ट टाईम बघणार आहे, तर तुम्हाला पण दाखवते. तर बघा माझं पुरण वगैरे किती मस्त झालं. तर मी घेणार आता पोळ्या बनवून. पोळ्या म्हणजे ते आता सगळं काढावं लागेल मला, एका टोपात ठेवते आणि त्याच्यानंतर मग पोळ्या बनवते. पीठ पण बघा किती मस्त असं मळून घेतलं आणि मी जास्त पोळ्या नाही करणार, फक्त चारच करणार आहे, कारण मी पण पोळी खात नाही आणि योगेश पण खात नाही, फक्त त्याच्या डॅडीसाठी पोळ्या बनवणार आहे. तर चला मी पोळ्या करून बनवून घेते, नंतर सार वगैरे. तर योगेशचे डॅडी आले तेवढ्यात, तर योगेशला मस्त अशी बंदूक आणली होती, बंदूक म्हणजे पिचकारी आणि कलर वगैरे. योगेश खूप छान सांगत होता की कलर वगैरे आणले आणि त्याच्यातून आवाज येत होता ना, तर त्याला खूप भारी वाटत होतं. तर थोडंसं त्यांना पाणी वगैरे दिलं आणि मी परत स्वयंपाक बनवायला लागले. पटापट मी पोळ्या वगैरे बनवून घेतल्या आणि चहा पण त्यांना दिला थोडंसं, कारण सध्या खूप काम असल्यामुळं थकवा येतो, तर त्यामुळं चहा बनवून दिला. नंतर मी लागले पोळ्या बनवायला. तर माझ्या पोळ्या मस्त, पहिलीच पोळी आहे आणि मस्तपैकी फुगली. <laughs> आणि माझी चपाती पण बरं का उलट्या साईडकडूनच फुगते, पण पोळी ठीक आहे फुगली. तर माझी फर्स्ट पोळी कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही सगळं पोळ्या वगैरे बनवून घेतल्या मी. त्यानंतर मग आम्हाला तयार होऊन भाऊजींनी एकच लावलेलं की चल होळी दहन बघायला, चल होळी दहन. त्यामुळं मला होळी दहन बघायला जायचं होतं. तर बघा, एवढ्या सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. चारच्या जागी मी 4-5 बनवल्या. त्यानंतर मस्तपैकी अशी मी रेडी झाले. रेडी झाल्याच्यानंतर योगेशनी जुना जुना ड्रेस काढला घालायला, मला तोच घालायचा आहे म्हणून, कारण मुलांच्या पुढं आपलं काही चालत नाही. तर त्यामुळे मी बोलत आहे, चला आपण होळी दहन बघायला जाऊ. ते योगेश बोलत होता, मला बोलू दे म्हणून हाताची घडी त्यांनी मारली आणि त्याला बोलायचं होतं पण मी नाही बोलू दिलं. तर चला मग आपण जाऊ होळी दहनकडे. होळी दहन आताच नसतं, 12च्या नंतरच असतं, पण बघायला जायचं होतं आम्हाला होळी मैदान कुठे आहे तर. तर योगेश बघा किती खुश झाला. त्याला बाहेर जायचं म्हटलं की खुश, एवढा खुश होतो ना, बापरे, खूप असा खुश होतो. आणि त्यातमध्ये आम्ही दोघंजणं असेल तर जास्त खुश होतो. तर भाऊजींनी चला आता आम्ही जातो. भाऊजींनी गाडीच काढली. तर चाबी घरी ठेवली होती, मग त्यामुळं गाडी आम्हाला काढायला थोडासा वेळ लागला. तर चला मग आपण परत बघा इथे येऊन पोचलो आहे होळी दहनला. तर बापरे, मी पहिल्यांदा अशी होळीचं ते असतं ना, होळी दहन करायचं ते मी फर्स्ट टाईम एवढं बघितलं ना, एवढी मोठी, तिचा आकार खूप मोठा होता, खूप म्हणजे खूप. आणि आम्हाला माहिती नव्हतं होळी दहनमध्ये काय टाकायचं, कारण मी कधीच गेले नव्हते, फर्स्ट टाईम गेलते. तर मग नंतर भाऊजी बोलले चल एक नारळ घेऊन येऊ आणि नारळ टाकू. तर मग आम्ही होळी बघितली पूर्ण, खूप असं मैदान आहे आणि तिथे एक मंदिर आहे देवीचं, ते पण खूप छान आहे. आणि देवीचं मंदिर असल्यामुळं मला वाटतं तिथं होळी मैदान असं बोलतात. तर होळी मैदान आहे खूप छान, बापरे. आणि संध्याकाळी खूप कार्यक्रम असतो, पण 12च्या नंतर तोपर्यंत योग्य जागी नाही राहणार ना. तर भाऊजी गेले होते नंतर, तर मी नव्हते गेले, मला फक्त बघायला आणलं होतं. आणि ती हो म्हणजे असं ना, तिला असं पूर्ण असं म्हणजे अर्धीच ते बनवली होती, तिला असं पूर्ण साड्याने पॅक करणार होते, सगळीकडून साड्या वगैरे बांधणार होते, ते आहे ना होळीचं त्याच्यामध्ये. तर आम्ही गेलो, एक नारळ वगैरे घेऊन आलो. तर नारळ म्हटलं, मला पण माहिती नव्हतं त्याच्यात काय टाकतात, पण नारळ आणलं आणि नारळ आम्ही त्याच्यात टाकलं. नारळ टाकताना काय व्हिडिओ आम्ही काढला नाही, कारण योगेशनी नेऊन फेकलं त्याच्यामध्ये टाकलं. तर आत्ता मस्त बघा ना साड्या वगैरे बांधून घ्यायलेत होळीला. आणि खरंच तुम्ही पण बघितली नसेल कोकणात ती होळी स्पेशल बघायला आली तरी पण खूप भारी, म्हणजे एवढी भारी ना बापरे. आणि संध्याकाळी कार्यक्रम तर कसा असतो, भाऊजी गेले होते, भाऊजीने व्हिडिओ वगैरे काढून आणले होते. तर बापरे खूप कार्यक्रम असतो संध्याकाळी तर. आणि 12-1च्या नंतरच ते पेटवणार होते. तर हळूहळू हळूहळू बायका वगैरे येत होत्या बघायला, म्हणजे बाहेरचे जे असतात ना ते, तिथल्या लोकांना तर माहिती असतं कधी वगैरे पेटवणार आहेत म्हणून. पण आम्ही कसं आता बाहेरचे आहे तसं बाहेरचे येऊ येऊ बघून जात होते, आम्ही पण आलेलो.
एवढ्या साड्या एवढ्या साड्या त्या दिसत आहेत ना, तेवढ्या साड्या बांधायच्या होत्या त्या होळीला. खूपच मस्त, बापरे, म्हणजे असं ना खूप. तर आता ते बांधून घेत आहेत पूर्ण पूर्ण साड्या आणि वरती जो झेंडा आहे ना तिथपर्यंत पूर्ण पॅक करणार होते होळीला. तर मग आम्ही थोडेसे फोटो वगैरे घेतले. भाऊजी असं बाहेर गेले की मोबाईलच काढू देत नाहीत मला, तरी पण मी फोटो वगैरे घेतले छानपैकी असे. तर <laughs> तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि होळी दहनचे खरंच मी फोटो नाही टाकले. खूप माझं एवढं मोठं नशीब की मी होळी दहन मला बघायला भेटली. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bye bye.